गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील सामाजिक वातावरण संवेदनशील बनले आहे. नागपूरच्या महाल परिसरात सोमवारी रात्री अचानक दोन गटांमध्ये उफाळलेले हिंसक संघर्ष वादाच्या पार्श्वभूमीवर सुरू झाला. औरंगजेबाच्या कबरीच्या वादामुळे उकळलेल्या या संघर्षात दोन्ही गटांमधील लोकांनी एकमेकांवर दगडफेक केली आणि काही ठिकाणी तर जाळपोळ करण्यात आली. या हिंसक घटनांनी नागपूर पोलिसांना तत्काळ मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करण्यास भाग पाडले आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा कठीण प्रयत्न सुरू झाला. नेते मंडळींची मुलं विदेशात शिकतात, सामान्य माणसांची मुलं दंगलीच्या केसमध्ये अडकतात, असे कठोर विधान एका कलाकाराच्या ओठातून निघाले. या विधानाने त्या लोकांच्या मनातला थरथरून टाकले ज्यांनी समाजातील गंभीर समस्या, महागाई, बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या या मुद्द्यावर लक्ष केंद्रित केले होते. पण आता काही राजकीय आणि धार्मिक गट आपला स्वार्थ साध्य करण्यासाठी आणि इतिहासातील विवादांना उकळण्यासाठी औरंगजेबाची कबर प्रतिष्ठेची करणारे आणि हिंदू मुस्लिम दंगली भडकविणाऱ्यांना आता एक कलाकारांनी सुनावले आहे. या घटनानंतर राज्यभरातील राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि मनोरंजन क्षेत्रातील सेलिब्रिटी यांनी या वादाला विविध स्वरूपात प्रतिसाद दिलाय. त्यांच्या या प्रतिसादामध्ये काहींनी दंगलीचे कठोर निषेध व्यक्त केला, तर काहींनी या संघर्षाचा मुळाशी दडलेला सामाजिक अन्याय उघड करण्याचा प्रयत्न केला. गायक आणि अभिनेता उत्कर्ष शिंदे यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टद्वारे एक स्पष्ट संदेश दिला, दंगल करू नका मित्रांनो, तुमच्या नावावर फक्त केसेस असतील. या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शवला आहे. एका युजरने तर तीक्ष्णपणे लिहिले, नेते मंडळींची मुलं विदेशात शिकतात आणि सामान्य माणसांची मुलं दंगलीच्या केसमध्ये अडकतात. अभिनेता आणि दिग्दर्शक हेमंत ढोमे यांनीही नागपूरकरांना आणि महाराष्ट्रातील समजूतदार नागरिकांना संयम राखण्याचं आवाहन केले. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी स्पष्ट केले, ते पेटवतील आपण संयम ठेवायचा, ते चितवतील आपण शांततेचा मार्ग धरायचा, ते बरळतील आपण विचार सांगायचा. या आवाहनाने एक तरुण पिढी जागृत होत आहे, ज्यांना परिस्थितीचे मूळ कारण उमगायचे गरज आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. या घटनाच्या पार्श्वभूमीवर समाजातील विषमता, राजकीय स्वार्थ आणि मानवी स्वप्नांची तुटवड दर्शवली जात आहे. संघर्षाच्या या उकळत्या वातावरणात जर आपण संयमाचा आणि शहाणपणाचा मार्ग निवडला नाही तर परिस्थिती आणखी अधिक गंभीर आणि अराजकतेच्या दिशेने वळू शकते. या संघर्षाने आपल्याला विचार करायला लावले आहे की वास्तवात नेमकं कोण फायदेशीर ठरत आहे. ते नेते ज्यांना मुलांना परदेशातील उच्च शिक्षणासाठी संधी मिळते आणि सामान्य माणसं जी दंगलीच्या केसमध्ये अडकून पडतात. ही एक जाणीव आहे जी प्रत्येक नागरिकाने आत्मसात केली पाहिजे, कारण जर आपण शांतता आणि विचारांची संगती राखली नाही तर हा समाज आपला भवितव्य कुठे गमावून बसवणार याचा प्रश्नच निर्माण होतो.